IPLचा शेवटचा आठवडा राहिला आहे. जवळजवळ IPL संपत आले आहे. तर अजूनही कोण टॉप 4मध्ये जाणार, कोण बाहेर पडणार हे निश्चित झाले नाही. कोलकाता नाईट रायडर्स आणि राजस्थान रॉयल्स हे संघ क्वालिफाय झालेत. तर तिसऱ्या आणि चौथ्या संघासाठी 4-5 संघ लढत आहेत, ते आमच्यामध्ये भांडणे लागले आहेत. तर तिसऱ्या आणि चौथ्या स्थानी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि चेन्नई सुपर किंग्स हे दोघेही संघ जाऊ शकतात, हे दोघेही मिळून जाऊ शकतात अजूनही. तर सर्वात आधी आपण पॉईंट टेबलवर एकदा नजर टाकूया. पहिल्या स्थानी आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचे 12 सामने झाले आहेत, त्यापैकी 9 सामन्यामध्ये विजय आणि 3 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 18. तर ते पहिल्या स्थानी आहेत आणि कोलकाता नाईट रायडर्सच्या पुढे क्यू पडलेले आहे, म्हणजे ते क्वालिफाय झालेले आहेत. दुसऱ्या स्थानी आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचे सुद्धा आतापर्यंत 12 सामने झाले आहेत, त्यापैकी 8 सामन्यामध्ये विजयी आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 16. त्यांचे अजून 2 सामने शिल्लक आहेत. 2 सामन्यापैकी एक जरी सामना त्यांनी जिंकला तरी त्यांच्या पुढे क्यू अक्षर लागेल. तर 3 नंबर आहे CSK. Chennai super किंग्सचे 13 सामने झाले आहेत. 13 सामन्यापैकी 7 सामन्यामध्ये विजय आणि 6 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 14 आणि त्यांचा एक सामना शिल्लक आहे आणि त्यांचा जो सामना आहे तो रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरशी आहे. तर चौथ्या स्थानी आहे हैदराबाद. हैदराबादचे 12 सामने झाले आहेत. हैदराबादचे अजून 2 सामने शिल्लक आहेत. 2 सामन्यापैकी हैदराबादला फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवणे गरजेचे आहे. एका सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवला तर ते सुद्धा क्वालिफाय करतील. तर पाचव्या नंबरला आहेत सनरायझर्स हैदराबाद, ही sorry royal challengers Bangalore. Royal challengers बेंगलोरचे 13 सामन्यापैकी 6 सामन्यामध्ये विजय आणि त्यांचे 12 पॉईंट आहेत आणि त्यांचा एक सामना शिल्लक आहे तो चेन्नई सुपर किंग्सची. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि चेन्नई सुपर किंग्स हे दोघे मिळून कसे क्वालिफाय करतील याचे गणित आपण पाहूया. कोलकाता आणि राजस्थान हे दोघे तर प्लेऑफमध्ये पोहोचले आहेत. तर हैदराबाद, बेंगलोर, चेन्नई आणि लखनौ हे 4 टीमा सध्या रेसमध्ये आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हे दोघे कसे पोहोचू शकतात? तर समीकरण असे आहे, सनरायझर्स हैदराबाद दोन्ही त्यांचे सामने हरले. त्यांचे सामने आहेत गुजरात टायटन्स आणि राजस्थान रॉयल्स बरोबर आणि त्या दोन्ही टीमा त्यांना हरवण्याचे सामर्थ्य आहे त्यांच्यामध्ये. ते सनरायझर्स आपले दोन्ही सामने हरले तर त्यांचे पॉईंट राहतील 14च आणि त्यांचे हरल्यावर त्यांचे रन रेट मायनसमध्ये जाईल आणि चेन्नई आणि बेंगळुरू यांना फायदा होईल. आणि लखनौ सुपर जायंट्स, त्यांचे रन रेट आहे मायनसमध्ये. लखनौ सुपर जायंट्सचे सामने अजूनही दिल्ली आणि मुंबई यांच्याबरोबर आहेत. तर लखनौ सुपर जायंट्स दोन्ही मॅचपैकी एक जरी मॅच हरली तर ते बाहेर जातील आणि त्यांचे रन रेट आहे मायनसमध्ये, त्यामुळे लखनौ सुपर जायंट्ससुद्धा बाहेर जाऊ शकते. आणि चेन्नई सुपर किंग्सचे रन रेट आहे प्लसमध्ये. चेन्नई सुपर किंग्सचे रन रेट आहे +528 आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे रन रेट आहे +387. तर त्या दोन्ही सामन्यामध्ये बेंगलोर जर जिंकले थोड्या फरकाने आणि चेन्नईचे रन रेट हाय असेच राहिले, त्या केसमध्ये बेंगलोर आणि चेन्नई दोन्ही टीमा क्वालिफाय करतील. तर त्या दोन्ही टीमांना क्वालिफाय करण्यासाठी, तिसऱ्या आणि चौथ्या स्थानी राहण्यासाठी हैदराबाद दोन्ही सामने हरावे लागतील आणि लखनौ सुपर जायंटसुद्धा आपला दोन्हीपैकी एक सामना जरी हरले तर बेंगलोर आणि चेन्नई दोघेही क्वालिफाय करतील. तर अशा प्रकारे चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर क्वालिफाय करू शकतात. ते दोघेही संघ मिळून क्वालिफाय करू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम लीगचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.